नमस्कार, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत ढोकळा. असा जाळीदार ढोकळा बनवण्यासाठी चला बघूया काय काय पाहिजे ते साहित्य. तर मी घेतला आहे एक वाटी बारीक रवा आणि त्याच वाटीने मी घेतला आहे दही. दोघांचं मेजरमेंट सेम राहू द्या आणि चवीप्रमाणे मीठ. हे चांगलं आता त्याच्यामध्येच मिक्स करून घेऊया. पाणी आपण आत्ताच ॲड नाही करणार आहोत, ते आपण पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत मी टीनला तेल लावून घेते. बटर पेपर असेल तर बटर पेपर लावा. पंधरा मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर हे आपलं बॅटर असं झालं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालून चेक करायचं, एकदम पाणी घालायचं नाहीये. थोडंसं अजून लागेल, आपण घालूया. आणि इतपत असं पाणी घ्यायला लागेल बघा. जास्त पातळही नाही करायचे आणि जास्त घट्टही नाही ठेवायचे. हे बघा, असं एवढंच करायचं. तर आपण दुसरीकडे घेऊया एका वाटीमध्ये बेकिंग पावडर आणि खायचा सोडा आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून आपण ते मिक्स करून घेऊया. ढोकळ्यामध्ये तर तेल टाकायचंच होतं एक चमचा, तर ते आपण याच्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून ते आपल्या मिश्रणात टाकून घेऊया. टाकल्यानंतर पटापट हलवून घ्यायचं. बाकीची तयारी ही रेडी ठेवायची. हे बघा, छान कसं हलकं झालंय आणि फुगून वरती आलंय बघा. तर आता आपण हे पटपट ओतून घेऊया. दुसरीकडे आपलं पाणीही तयार आहे, गरम आहे. थोडंसं टॅप करून ठेवून देऊया. दहा ते पंधरा मिनिटं आपण हे वाफवून घेऊया. तर पंधरा मिनिटांनंतर हे बघा, आपला ढोकळा रेडी झाला आहे. आता आपण सुरी घालून चेक करून बघूया जरा. हे बघा, आपला ढोकळा तयार आहे. तर ढोकळा थंड होतोय तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करूया. एक चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण घालूया हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हिंग आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं.
फोडणी चांगली तडतडून द्यायची. त्यामध्ये आपण एक चमचा तीळ घातले आहेत, पांढरे तीळ, आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर आणि एक चमचा साखर. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि चांगली फोडणीला आहे ना शिजून देऊया, म्हणजे ते फोडणीचा रस आहे ना सगळा तर पाण्यामध्ये उतरणार. तर हा बघा आपला ढोकळाही तयार झाला आहे मस्त, दोन्ही बाजूनी जाळी आली आहे, छान निघाला आहे. सुरीने थोडासा हलवून घ्यायचा आणि मग काढून घ्यायचा. तर आपण आहे ना आता प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याला कापून घेऊया. तर हे बघा किती सॉफ्ट झाला आहे, जाळी पण छान आली आहे बघा तुम्ही. आता आपण याच्यावर फोडणी घालून घेऊया. फोडणीमुळे अजूनही टेस्ट छान लागते. खूप इझी आहे, पटकन होणारा आहे. तर तुम्हीही ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.